माझ्याकडे पाच एकर शेती आहे. त्यातून मी चार एकर कांदा पेरत असतो. एकरभर उर्वरित हरभरा किंवा सोयाबीन तूर टाकत असतो. मी आधी परंपरेनुसार खताचे दोन तीन डोस दोन डोस टाकत होतो. मला आधी दोन डोसाला आठ पोते खत लागायचं, परंतु ज्यावेळेसपासून मी निर्मलचं बायोपॉवर तेव्हापासून मला त्याचा खताचा अर्धा खर्च झालेला आहे. आठच्या ऐवजी मी चारच पोते खत टाकत आहो. आजूबाजूचे ज्यांचे कांदे आहेत, ज्यांनी बायोपॉवर वापरलेलं नाही त्यांचा थोडी बुरशी लागलेली आहे, पांढऱ्या मुळ्याची वाढ नाही झालेली आहे. ज्यावेळेसपासून मी बायोपॉवरचं खत वापरलेलं तेव्हापासून या मुळांची वाढ झालेली आहे आणि कांद्याची साईज पण क्वालिटी, कुठल्याही प्रकारचा रोग नाही, पिवळा नाही, काही नाही, एकदम हिरवागार प्लॉट आहे हा. सत्तर दिवसाचा प्लॉट झालेला आहे. अजून याला पंचवीस ते अठ्ठावीस दिवस बाकी आहेत काढणीला. आज कांद्याचं वजन सत्तर ग्रॅम आहे. अजून पंचवीस दिवसानंतर याच कांद्याचं वजन दीडशे ते पावणे दोनशे ग्रॅम होणार आहे. तर यावर्षी दोनशे प्लस दोनशे पन्नास क्विंटल कांद्याची शक्यता आहे. म्हणजे कांदा होतेच दोनशे पन्नास क्विंटल. रासाय आता आजूबाजूला जे शेतकरी आहेत ते परंतु रासायनिक खते वापरतात, त्यांना कोणाला एकरी सव्वाशे, शंभर, एकशे तीस असे रिझल्ट मिळतात. मागच्या वर्षी पण मी बायोपॉवर वापरल्यामुळे मला दोनशे क्विंटल झाला, परंतु ही जी पूर्ण करामत आहे पूर्ण बायोपॉवरची आहे. एकरी रासायनिक खते प्लस बायोपॉवर आणि फवारणी याच्या मिळून मला पंचेचाळीसशे रुपये ते शेहेचाळीसशे रुपये खर्च लागलेला आहे. तरी शेतकऱ्यांना आव्हान आहे की तुम्ही जर कमी खर्चामध्ये आपली जर चांगली शेती होत असेल तर अवश्य निर्मलचं बायोपॉवर हे खत वापरा आणि अवश्य रिझल्ट पण घ्या, रिझल्ट मिळतात. मी आठ वर्षापासून हेच खत वापरत आहो.